सोलापूरकरांनो नमस्कार. स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून कसं कोट्यावधी रुपये वाया गेले याचं आज मूर्तिमंत उदाहरण मी आपल्याला दाखवत आहे. पहिल्यापासूनच येस न्यूज मराठीनं स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून सोलापुरात केलेल्या कामाचं पोस्टमार्टम केलंय.
या बातमीचे प्रायोजक Spice and Ice Events Solapur.
मी सध्या rangbhvan चौकातील एलईडी प्लाझा या ठिकाणी उभा आहे. जवळपास साडेपाच ते सहा कोटी रुपये खर्च करून Solapur महापालिकेनं स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून या rangbhvan चौकाचं सुशोभीकरण केलं. या ठिकाणी एलईडी प्लाझा लावण्यात आले आहे. बऱ्याच वेळा हे एलईडी प्लाझा बंद असतात. आपल्या सगळ्यांना दिसतंय की हे सगळं इथं वायरिंगचं स्ट्रक्चर अस्ताव्यस्त झालेलं आहे. अनेक एलईडी प्लाझा येथील बंद आहेत, याकडे कोणीही लक्ष देत नाही. आणि सर्वात दुर्दैवी बाब म्हणजे स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीचं एक स्लोगन होतं, सस्टेनेबल डेव्हलपमेंट, म्हणजे त्या त्या शहराच्या पर्यावरणानुसार पूरक विकास करणे. मात्र या वाक्याला इथं हरताळा पासलेला आहे. त्यामुळंच स्मार्ट सिटीच्या माध्यमातून लावलेलं हे हिरवं लॉन पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. याला जबाबदार कोण, याची चौकशी कोण करणार, हे महत्वाचं आहे. निधी येतो आणि अधिकाऱ्यांच्या मनमानी पद्धतीनं तो वापरला जातो, त्यामुळंच हे प्रोजेक्ट फेल होतात. हा चौक, rangbhvan चौक, एकतर सुरुवातीपासूनच चांगला होता, मात्र अशा पद्धतीचं काहीतरी सोंग करायचं आणि पैसे खर्च करायचे, यामध्ये ठेकेदार, कन्सल्टन्सी एजन्सी यांचं भलं झालं, मात्र Solapur शहराला काय मिळालं? अशा पद्धतीनं पहा की किती वाईट अवस्था आहे, दुर्लक्षित किती आहे. पाणी नसल्यामुळं हे लॉन पूर्णपणे जळून गेलं आहे. ज्यावेळेस अधिकारी प्रोजेक्टवर हे आपले प्रकल्प दाखवतात त्यावेळेस खूप छान वाटतं, मात्र प्रत्यक्षात एक्झिक्युशन म्हणजे अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर मात्र याकडे कोणी लक्ष देत नाही. हे गेल्या वर्षी पूर्णपणे इथलं हिरवं लॉन होतं ते जळून गेलं म्हणून ह्या ठिकाणी फरशा लावण्यात आल्या आहेत. पहा, हेच का स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीचं काम? आणि आता पूर्वीच्या आयुक्तांनी केलं, त्यामुळं विद्यमान अधिकारी, आयुक्त, प्रशासन स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या कामाकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. अशाच पद्धतीची अवस्था होम मैदानाची आहे. अशाच पद्धतीची अवस्था सिद्धेश्वर तलावाच्या कडेला जे काही अठरा कोटी रुपये खर्च करून काम केलेलं आहे त्याची आहे. म्हणजेच मेंटेनन्स हा जो काही महत्वाचा भाग आहे याकडे महापालिका दुर्लक्ष करते. आता स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून कोणतेही नवीन प्रकल्प घेतले जात नाहीत, मात्र आहे ते प्रकल्प मेंटेन करणं देखील महापालिकेला डोई जड झालं आहे.
त्यामुळे मेंटेनन्सचा पैसा नाही. हे प्रोजेक्ट महापालिकेला मेंटेनन्स करण्यासाठी देखील परवडत नाही. म्हणून सोलापूरकरांनी अशा विषयाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. Solapur शहरातील आमदार, खासदार, नगरसेवक यांनी या स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीचे जणू काही आपण लाभार्थी आहोत का काय असं समजून वारंवार या प्रकार या प्रकल्पावर आवाज उठवला तरी त्यांनीही याबाबत काहीही पावलं उचलली नाहीत, कोणतीही चौकशी झाली नाही. अधिकारी आणि ठेकेदार यांनी करोडो रुपये कमवले. आपल्या सगळ्यांना माहित आहे की हरिभाई देवकरण प्रशालेसमोर जो काही उड्डाणपूल उभा केला त्याचा कोणाला उपयोग आहे याबाबत कोणच बोलणार नाही, आमदार बोलणार नाहीत, नगरसेवक बोलणार नाहीत. त्यामुळे अशा सर्व बाबींकडे सविस्तरपणे चौकशी व्हायला पाहिजे. गरज नसलेले जे काही प्रकल्प उभा केले आणि ज्या प्रकल्पाची अशी राख रांगोळी झाली यावर नक्कीच चौकशी समिती स्थापन झाली पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर मनमानी पद्धतीनं अधिकारी, कन्सल्टन्सी यांच्यात युती होऊन असे नको ते प्रकल्प राबवले जातात आणि त्याबाबत वारंवार माध्यम आवाज उठवतात, परंतु प्रशासन याकडे काहीच कारवाई करताना दिसत नाही. पहा, हे सोलापुरातील एक मूर्तिमंत उदाहरण आणि तुम्हीच विचार करा, स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून Solapur शहराचं किती भलं झालं.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.